हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्या जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभारी आहे. सुरुवात मी झाडांपासूनच केलेली आहे. एक एनर्जेटिक पॉझिटिव्ह जी म्हणतात ना फिलिंग येणं खूप गरजेचं आहे पूर्ण व्हिडिओ बघेपर्यंत. आणि एक मात्र आहे की सध्या झाडांना कळीचं जे प्रमाण आहे ते पाना म्हणजे पान कमी आणि कळ्या जास्त. हे मातीतली झाडं आहेत, म्हणजे खाली जमिनीत लावलेली जी झाडे आहेत ना त्याला असं आहे. ज्यावेळेला कुंडीमध्ये लावतो ना तर थोडाफार फरक पडतो आणि ज्यावेळेला मातीमध्ये आपण झाड लावतो, सॉरी जमिनीमध्ये लावतो ना त्यावेळेला त्याला कळ्या भरपूर येतात, त्याची वाढ फास्ट होते. खूप छान वाटलं मला, म्हटलं चला तुम्हालाही शेअर करावं. जेव्हा कधी नवीन काय येतं तर आरूचं अशा पद्धतीनं कसं दिसतं, काय दिसतं, तर हा आरू आहे. आरूने हे शूट केलेलं होतं. मला कमेंट होते की मोबाईल कोणता घेतलेला आहे, तर विवोचा घेतलेला आहे. माझ्याकडे आत्ता म्हणजे जेवढे काय आहे ते सगळे विवोचे आहेत. मला विवो बेस्ट वाटतो. Vivo X two hundred pro हा नवीन मार्केटमध्ये आत्ता आलेला आहे ना, तो घेतल्यात म्हणजे घेण्यात आलेला आहे. हे संध्याकाळची क्लिप आहे. आपलं जे आता कमळाची झाडं आलेले आहेत त्याच्यासाठी असं पसरट भांडं खूप गरजेचं आहे. मग ते आपण प्लास्टिकचं वापरू शकतो किंवा परमनंटली जर असं एखादं आणलं तर कायमचं होऊन जातं. ज्यांना असं आणायचं नाही आहे ते सिमेंटचंसुद्धा बनवू शकतात. तर ते वरती आणेपर्यंत नाकी नऊ आलेलं होतं. आमच्या शेजारचे जे मामा आहेत त्यांनी पण आम्हाला मदत केली. बाकी सागर, तुमचे दादा आणि ते मामा तिघांमध्ये हे वरती आलेलं आहे. त्याला दोरी बांधून घेतलेले आहे. जर कोणी असं नेणार असेल तर त्यांना पण आयडिया थोडीशी कळावी म्हणून मी शेअर केलेलं आहे की बाबा त्याला दोरी बांधा आणि मग दोरी बांधूनच वरती घ्या. संध्याकाळी जसं ते वर घेतलं तसं लगेच सुरू झालं या दोघांचं. दादा तुमची फार दमतात, दिवसभरच्या कामाने दमतात, पण म्हणतात ना आवड असेल तर सवड असते, मग बा माणूस कशाचा विचार करत नाही, तसं त्यांचं आहे. सुरू झालं लगेच. ते गाळ जो आहे तो तयार करणं गरजेचं आहे. आणि रात्री चिव आलेली होती तशाच बॅगा टाकून दिलेल्या होत्या, ते सगळं मी सकाळी काढत होते. जेव्हा मी चिवच्या बॅगा खोलल्या, कारण ही सगळी पॅकिंग जसं तुम्ही बघितले की मला फक्त जेवणाचं पॅक करावं लागलं, बाकी मी काही केलं नव्हतं. तिनंच सगळं घेतलं. कपडे तिने एवढे घेतले होते ना की कमीत कमी पंधरा दिवसाला जो माणूस जाणार आहे ना त्या हिशोबानं. आणि बॅगांमध्ये जर बघायला गेलं तर एवढा कचरा. हा जो चमचा आहे ना हा चमचा मी घरातून दिलेला होता, कारण जी भाजी नेलेली होती ती वाढायला वगैरे तो चमचा मोडून आलेला आहे. आणि इथं एक मात्र डोकं फिरलं माझं, कारण मी एवढं सगळं तिला बनवून दिलं. तुम्ही जसं पाहिलं की एका दिवसात मी किती कमी वेळेमध्ये फास्टमध्ये सगळं बनवलेलं होतं. त्यातलं फक्त दोन लाडू आणि मुठभर खाल्लं असेल, बाकी सगळं. आणि जेव्हा कधी मी फोन करत होते तेव्हा फक्त मी तिला एवढंच सांगत होते की सगळ्यांना वाट, टीचरांना दे, मैत्रिणींना दे, माघारी काही आणू नको. आणि माघारी आणण्यासाठी दिलेलं नाही, पण तिनं आहे असं त्यांना पण दिलेलं नाही आणि स्वतः पण खाल्लेलं नाही आहे. त्यांना दिलं नाही म्हणजे ते पण तसंच की बाबा सगळ्यांचं बाहेरचंच खाण्याचं सुरू होतं, घरातलं कुणीही खाल्लेलं नव्हतं. हे जसं दिलं होतं ना त्यातले फक्त दोन लाडू फिनिश आहेत, आहे तसं माघारी आलं. ज्यावेळेला असं होतं ना आपला मूड खूप खराब होतो, तसं माझं सकाळ सकाळी झालेलं होतं. मग एवढं आपण बनवून काय फायदा, आपलं सगळं मेहनत वाया गेली. हे बघा जे दिलेलं होतं तरी नशीब मी थोडं थोडं दिलेलं होतं आणि बिस्किटाचे एक दोन पुढे फक्त संपले असेल, बाकीचं तिनं काहीही खाल्लेलं नाही. मला कमेंट होते की आता ज्यांचे ज्यांचे गुरुवारची उद्यापनं मार्गशीर्षातली झालेली नाही त्यांनी काय करावं. तर हे बघा दोन पद्धतीने आहेत. एक म्हणजे ते शेवटचा होता तो संपलाच, पण ज्यांना उद्यापनच करून ते पूर्ण करायचं आहे त्यांनी हा येता जो आहे आता येणारा जो आहे त्याच्यामध्ये सुद्धा उद्यापन तुम्ही करू शकता. पण मला वाटतं की ते मार्गशीर्षामधलं जे असतं ना तेच महत्त्वाचं असतं. बाकी बघा बरेच जण करतात म्हणून मी सांगते. माझ्यासाठी चिवून येताना काय आणलेलं आहे तर ह्या बांगड्या आणलेल्या आहेत. आणि पैठणला गेल्यानंतर तिनं साडी घ्यायचा प्लॅन केलेला होता. तिचे पप्पा म्हणले बाई तू काहीही आणू नको, तू फक्त तुझं तुझं एन्जॉय कर आणि माघारी ये, साडीच्या नादाला लागू नको. कारण कसंच तेवढं कळत नसतं, तेवढं समजत नसतं. त्यामुळे तिचं चालू होतं तुम्हाला हे घेऊ का ते घेऊ का. आम्ही म्हटलं फक्त नावापुरतं फिरायला गेली, काहीतरी घेऊन आली, ह्या हिशोबाने घेऊन ये. तर तिच्या पप्पासाठी आणि आर्यनसाठी ते कडे, जसं तुम्ही बघितलं ते कडे आणि माझ्यासाठी बांगड्या आणलेल्या आहेत. आज माझ्या दिवसाची सुरुवात जी होती ती लेट झालेली होती, कारण आज सोमवार होता. दुसरी गोष्ट आर्यन चिव दोघांना पण सुट्टी आहे, कारण का आमच्या एरियात म्हणजे आम्ही ज्या एरियात राहतो किंवा स्कूल जिथं आहे ना तिथल्या जी यात्रा आहे त्यामुळं सुट्टी आहे त्यांना पण, म्हणून म्हणलं लेट करूया. एक ताई म्हणत होती की हे ब्लेड थोडंसं समजावून सांग. तर जेव्हा तुम्हाला कुठलंही कटिंग करायचं आहे, भाजी असू दे काही असू दे, चिरून घ्यायचं असेल ना, हा ब्लेड वापरायचा आहे. फक्त आपल्याला इथं ब्लेडच बदलायचा आहे, कुठलंही भांडं बदलायचं नाही, एकच भांडं सगळ्याला चालते. मी आज बनवणार आहे कोबीचे पराठे, पण कोबीचे पराठे मी असं नाही बनवणार की ते स्टफिंग आपण सारणागत भरतो तसं नाही बनवणार. मी यामध्ये पीठ घालूनच भर म्हणजे बनवणार आहे. तर त्याच्यासाठी कोबी दोन छोटे छोटे कट केलेले आहेत आणि हिरवी मिरची घातलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही याच्यात आलं लसणाची पेस्टसुद्धा घालू शकता. सुरुवातीला मी बारीक करून घेतलं आणि हे बघा आता पीठ मळताना ह्या ब्लेडनं मळायचं नाही, हे ब्लेड आपल्याला काढून द्यायचं आहे. आणि हे जे ब्लेड आहे, आता हे ब्लेड नाही आहे, हे वेगळंच आहे, तर यानं आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. तर मी कोबीच्या हिशोबाने आता दोन कोबी छोटे छोटे होते ह्या हिशोबाने मी घेतलेलं आहे वाटीनं तीन वाटी आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडंसं धणा पावडर, जिरा पावडर, थोडीशी हळद घातलेली आहे, थोडंसं तेल घातलेलं आहे आणि बस आता पीठ मळून घेणार आहे.
पराठे जे आहेत ते सुरुवातीला मी नॉर्मल पराठे केले आणि त्याच्यानंतर मग थोडंसं मी चीज घालून पण केलेलं आहे. आता याचा रिव्ह्यू मला विचारण्यात आलेला होता. काही ताईंचं म्हणणं होतं की आम्ही पण घ्यायचं आहे, तुझ्याकडून सांग. तर हे बघा, हे मी स्वतः घेतलेलं आहे, कुठल्याही प्रमोशनसाठी वगैरे आलेलं नाही. साडेबाराला बसलेलं आहे, एक हजार वॅटचा आणि उषा कंपनीचा आहे. तुम्हाला जी कुठलं चांगलं वाटेल, जिथला रिव्ह्यू चांगला वाटेल तिथं तुम्ही ते घेऊ शकता. पण मी एक सांगेन, ज्यांना खरी गरज आहे, ज्यांच्याकडे खूप काम आहेत किंवा ज्यांचं वर्किंग जास्त आहे त्यांना एक सांगेन, डोळे झाकून तुम्ही घेवा, काहीही प्रॉब्लेम नाही. खूप कमी वेळात जास्त कामं जी आहेत ते आपली होतात.
कसं झालं बघ, कशाबरोबर खातोय?
एक नंबर. सॉस.
सॉस बरोबर छान लागतंय.
हा कोबीचा पराठा आरूला खूप आवडला, त्याने एक खाल्ला आणि दुसरा पण आवडीने घेतला. हा सकाळी नाश्ता पण आणि जेवण पण दोन्ही पण मी एकत्रच केलेला आहे, कारण अशा गोष्टी दोन्ही टाईम आपण खाऊ शकतो. आणि इकडे वरती तुमच्या दादाचं सुरू होतं, जो आपला रात्रीचा गाळ तयार केलेला होता त्याच्यामध्ये आता ते कमळ लावण्यात आलेलं आहे. आणि त्याच्यानंतर पाणी जे आहे आता काठोकाठ जिथंपर्यंत कलर आहे ना तिथंपर्यंत फुल पाणी भरणार आहे.
हे दोन कुठली तेरा चौदा.
अरे हे पाणी खाली पाक गेल्यावर नाही करायचं आहे.
कोण नाही त्यांना चालते ते, त्यांना मग दुसरं नाव स्मड किप्पर.
तसं नाही, आता हे सगळं उपसून निघणार झाडं. हां,
आम्ही लावले सगळे नीट.
पालेभाज्या ज्या काय आहेत खूप छान आल्या. आणि सॉरी म्हणेन मी, काल मी नंबर स्क्रीनवरती देतो देतो म्हणाले आणि पुन्हा मी माझ्या गडबडीमध्ये सगळे नंबर विसरले. आज आठवणीनं इथं मी नंबर जे आहे ते तुम्हाला देत आहे. काय होतं ना, बऱ्याच वेळेला एडिटिंगच्या नादामध्ये ना खूप वेळ झालेला असतो, तुम्हाला त्या वेळेपर्यंत व्हिडिओ पाठवायचा असतो, बरेच वेळा वेळ निघून जाते आणि त्या गडबडीमध्ये ना तो नंबर स्क्रीनवरती टाकायचा राहतो. असं बऱ्याच वेळेला झालेलं आहे. बऱ्याच वेळेला डिस्क्रिप्शनसुद्धा माझ्याकडून मिस होतं, मनापासून माफी मागते, कारण बऱ्याच जणींनी वाट बघितली असेल. पण इथं आता देत आहे, स्क्रीनशॉट काढून घ्या. काल मी तुम्हाला जेव्हा झाडं दाखवली ना तेव्हा बऱ्याच जणी म्हणल्या की अगं ताई हे गोकर्णाचं नाही आहे. तर गोकर्णाचं जे आणलेलं होतं ना ते मी तुम्हाला शेअरच केलं नव्हतं, कारण मी विसरून गेले. पण व्हिडिओमध्ये मी सांगताना सांगितलं की आणलेलं आहे. तर हे बघा, हे आहे, हे लावायचं आहे. आता याला मोठा म्हणजे मोठ्या साईजची कुंडी पाहिजे, त्यामुळे आम्ही थांबलेलो आहोत. याला ऑलरेडी एक फूल आहे, त्यावेळेला कळलं की हां हे प्रॉपर अशा पद्धतीनं फुल असतं. आणि बाकीची झाडं होती ना ब्ल्यू कलरच्या, म्हणजे ब्ल्यू कलरची फुलं आलेली, ती फुलं आज मी देवाला वाहिलेली आहेत. खरंच छान दिसतंय. म्हणजे आता तुम्हाला कसं वाटतंय बघा, याची पण रेग्युलर फुलं मिळतात.
आली फुलं द्या मावशांना बोला
हा मावशांनो, कसे आहात?
पुढं. <laughs> काय रे बाबा,
आपल्या देवघरामध्ये जे कच्चक मेरू श्रीयंत्र आहे ना, ते श्रीयंत्र मला साडेसातशेला त्यावेळेला बसलेलं. कमेंट आलं म्हणून सांगते. पण आता त्याचे रेट जे आहे ते वाढलेले आहेत. पण मला त्यावेळेला त्यांनी सिद्ध करून साडेसातशे रुपयाला दिलेलं होतं. पंचधातूचं आहे ना, ते त प्युअर तांब्याचं आहे ना ते प्युअर पितळेचं आहे. पंचधातूमध्ये पाच धातू मिक्स असतात. पण त्याची किंमत जी आहे ते मला बरी वाटली.
दुसरं लाव, दुसरं लाव. तिकडे उलट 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 पळ, उलट पळ. इकडे तिकडे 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 इकडे इकडे इकडे.
चिऊ सांग बाय मावशांना तुझी ट्रिप कशी झाली, कसं हे झालं. तुला मावशांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या. आवाज कमी कर रे बाबा.
Thank you मावशानू भरभरून शुभेच्छा दिल्याबद्दल. आणि ट्रिप खूप खूप मस्त झाली, छान झाली.
हा.
जरासा कंटाळा म्हणजे अंग वगैरे दुखायले खरं. आम्ही खूप मजा केली. गड वगैरे, जेजुरी पहिल्यांदा बघितली, परत खूप साऱ्या गोष्टी मी पहिल्यांदा बघितल्या, छान होते.
किती पॉइंट होते, कुठले कुठले?
ते बघ, पहिल्यांदा आम्ही प्रतिबालाजी, नारायणपूर केलं, नंतर मोरगाव केलं, अं, शनी शिंगणापूर केली, शिर्डी केली, सारे देवस्थान फिरलोय आम्ही.
हां
आणि दौलताबादमधली ते बीबी का मकबरा आणि अं, ते दौलताबादचा किल्ला, अजंठा वेरूळ.
मकबरा. हां, कुठलं सगळ्यात लोकेशन कुठलं आवडलं?
मला
हां,
मला तसं काय नाही, मला सगळे आवडलेत.
पण एक असं काय तर असतं की जे मनात बसतं असं.
मला किल्ला लय आवडलेला दौलताबादचा.
हां
का तर क चढताना खूप हे झालतं खरं, कुठं थांब न थांबता आम्ही चढत गेलतो ते पण.
बर.
आणि एक सलग चढत गेलो आणि तिथं गेल्यानंतर जे मनाला आनंद मिळाला की नाही. परत शिर्डीला गेल्यावर पण छान वाटलं, जेजुरीला गेल्यावर छान वाटलं.
जेजुरीला चढला का?
चढलो, जास्त काय नव्हत्या पायऱ्या म्हणतात सगळेजण, पण नव्हत्या पायऱ्या. गणपती तिथं पण पहिल्यांदाच जाऊन आलो.
हम्म.
मोठा गणपती होतो.
बाकी खा राहणं वगैरे सगळं होतं का व्यवस्थित
होय होतं. शिर्डीतलं म्हणजे असे बेड वगैरे होते निवासांसाठी.
शिर्डीमध्ये झोपायला?
हम्म.
पहिला मुक्काम शिर्डीमध्येच झालता वाटतं तुमचा.
होय.
ओके चलो, मन समाधान झालं आईचं.
बस झालं तुमचं.
फक्त हां, आईला कमीत कमी चार तास राबवून करायला लावलेलं ते खाल्ल्यालं का नाहीये. इथून पुढं ह्या घरातील पोरं कधीही ट्रिपला जाऊ दे, आपण देणार नाही. माझी हाऊस फिटली.
मी ह्याच्या अगोदर सुद्धा सांगितलेलं,
काय सांगितलेलं?
नको जास्त करू, नको ताप घेऊस.
बाहेरचं तर खायचं. हे बघा, बाहेर गेलो आणि घरातलंच खातोय, मग एन्जॉयमेंट कसली आहे? एन्जॉयमेंट बाहेर खाण्यालाही एन्जॉयमेंट आहे. नुसतं फिरतोय आणि घरातलंच खातोय, त्याला थोडंसं हे राहत नाही. बाहेरचं खाणं पण गरजेचं आहे, पण अरे यार ते कुठंतरी एक असं दिलेलं असतं की ज्या वेळेला वाटतं तुम्हाला त्यावेळेला तुम्ही थोडं का होईना ते खाऊ शकता. पण असो मला म्हणते हा खाल्लं की मी दोन लाडू खाल्लं, काय आहे ते? काही तिघं चाललेले आहेत बाळूमामाला दर्शनाला. काय म्हणते तुमचं नाक?
स सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि हमू मरासनी खूप सारं प्रेम.
एक मिनिट, तुमचा चष्मा काढून तुमचं नाक पहिला दाखवा.
तर आपल्या नाकाचं दुखापत असे डबरं पडलेलं आहे तिथे.
भरपूर कमेंट होते मला. बघा पट्टी काढून टाकले त्यामुळे ना हात लागायला लागले.
तर पट्टी काढून टाकली म्हणजे काय की कारखान्यातनं गेल्यानंतर सगळी लोक सारखं असं तोंडाला बघतात, त्यामुळं पट्टी काढली.
तोंडाकडे बघितलं तर काय करतात?
ते दिसायला की कसं तरी दिसते का ते, म्हणून काढली. आणि ते आहे व्यवस्थित, तरी काय प्रॉब्लेम नाही त्याचा. आले वाळत आले, थोडंफार कुठं तर धक्काबुक्की लागते.
टायमिंग झालेलं आहे, किती वाजलेले आहेत बघा, एक वाजत आलेले आहेत आणि मी व्हिडिओचा एंड कर.